Good afternoon, students.
Good afternoon, teacher.
तर बघा, आजच्या तासाला आपण स्थानिक किमतीतील फरक, हा तुम्हाला स्कॉलरशिप मध्ये प्रश्न असतो की नाही? समान अंक असलेल्या संख्येच्या स्थानिक किमतीतील फरक काढणे. तर त्याच्यासाठी सोपी ट्रिक्स सांगणार आहे मी आता. तर बघा, संख्या आहे 25,729. काय संख्या आहे? 25,729. आता या संख्येमधील सारखा अंक कोणता आहे?
2.
तर या दोन या संख्येच्या अंकातील स्थानिक म्हणजे स्थानिक किंमत काढायची आपल्याला. तर बघा, जेव्हा कोणत्याही संख्येची स्थानिक किंमत सारख्या संख्येच्या विचारलेली असेल तेव्हा त्या संख्येला 9 ने गुणायचं. आता म्हणा, 2चा पाढा 9 पर्यंत म्हणा.
18.
आणि जे उत्तर आले ते त्याच संख्येखाली लिहायचं. पहिला अंक पहिल्या संख्येखाली, दुसरा अंक दुसऱ्या संख्येखाली, आणि मध्ये जे संख्या राहतात त्याच्या खाली लिहायचे 9, जेवढे राहिले असतील तेवढे. आणि त्याच्या पुढे जेवढ्या संख्या असतील त्याच्या खाली लिहायचं 0. किती आला फरक बघा आता.
19,980.
आहे ना सोपी पद्धत? काय करायचं, ज्या संख्येचा आपल्याला फरक विचारलेला आहे, ज्या अंकातला फरक विचारलेला आहे त्या अंकाला किती न गुणायचं? 9. आणि आलेलं उत्तर त्या दोन संख्येखालीच लिहायचं. आणि मध्ये जेवढ्या संख्या असतील त्याच्या खाली 9 लिहायचं आणि त्याच्या पुढे जेवढे असतील त्याच्या पुढं त्याच्या खाली 0 लिहायचं. समजलं? हा, आता बघा, इथे एक संख्या लिहिली मी 42,834. याच्यात कोणते अंक सारखे आहेत?
4.
चला, तर आता कोण करून दाखवते हे गणित? हा, चल जान्हवी. बघा बरोबर करते का, लक्ष द्या. बरोबर केलं?
हो.
वाचा उत्तर आलेला.
39,996.
मग आता काय करायचं तिच्यासाठी? हा.